तीर्थक्षेत्र वडज ते टोनेची वाडी हा रस्ता उखडला आहे. पावसामुळे या रस्त्याची खूप दयनीय अवस्था झाली आहे. वाहन चालकांना देखील वाहन चालवताना खूप कसरत करावी लागते. त्याचप्रमाणे पायी चालणाऱ्यांना देखील पायी चालणे देखील मुश्किल झाले आहे. तरी लवकरात लवकर प्रशासनानं याकडे लक्ष देऊन हा रस्ता चांगल्या पद्धतीने तयार करावा, कारण हा रस्ता व्यापाराच्या दृष्टीने जुन्नरकडे जाण्या येण्यासाठी शेतीचा माल न्यावा लागतो, परंतु रस्ता खराब असल्यामुळे वाहन चालकांना खूप मोठी कसरत करून वाहने चालवावी लागतात. त्याचप्रमाणे शाळेत जाणाऱ्या मुलांना देखील जाण्या येण्यासाठी या रस्त्यावरून खूप त्रास सहन करावा लागतोय. लवकरात लवकर प्रशासनाने या रस्त्याची चांगल्या पद्धतीने काम करावे अशी ग्रामस्थांची विनंती आहे. News reporter Ramkrishna Bhagwat, Wadaj.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.